सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
बसपा शिवसेना उबाठा गटाची युती असून आमचे नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब, त्याचबरोबर अतुल कांबळे साहेब आणि बंटी दुधाळ या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल उभा केलेला आहे. या पॅनलचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही सर्वच्या सर्व सुशिक्षित असे उमेदवार दिलेले आहेत. या उमेदवारमध्ये कोण सिव्हिल इंजिनियर आहेत, कोण MTech engineer आहेत, कोण MSc आहेत, कोण BSc आहेत, कोण MCom आहेत. मी स्वतःही 1984ला BA honours अर्थशास्त्र आहे माझंही. त्यामुळं अतिशय तगडा असं पॅनल आम्ही दिलेलं आहे आणि जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, त्यांच्याकडे अर्थ खातं आहे. या महाराष्ट्राची तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे आणि ज्यांनी या अजितदादांनी लाडक्या बहिणींच्यासाठी जो प्रस्ताव आणला, लाडकी बहीण योजना आणली, त्या योजनेचे जनक अजितदादा पवार साहेब आहेत. आणि त्यांनी या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे की लाडक्या बहिणींना जे मानधन महिन्याला 1500 रुपये दिले जाते ते कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी अजितदादांचा घड्याळासमोरील बटन दाबून माननीय अजितदादा पवार साहेबांना प्रचंड ताकद देण्यासाठी आपण सर्व माता भगिनी आमच्या असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र आमचे असतील, यांनी हे मतदान करायचं आहे. गेली 4-5 दिवस आम्ही वार्डात फिरत असताना अनेक समस्या या भागात दिसत आहेत. आज या 2 नंबरमधले आमचे उमेदवार म्हणून हक्की साहेब आहेत, की BE civil engineer आहेत, त्याचबरोबर आमच्या गौरीताई पाटील आहेत आणि मी वर नगरासाठी आहे. अशी फार मोठी टीम आमच्याबरोबर आहे. आज प्रताप शिंदे सर असतील, राजेंद्र अण्णा असतील, पवारमामा असतील, पाटील असतील, आमचे योगेश काळगे साहेब असतील आणि सर्वच आमचे मंडळी पाटील साहेब असतील, ही सर्व मंडळी या वार्डात आम्ही प्रचार करायला लागलो आहे. अतिशय चांगलं वातावरण या <coughs> जत शहरामध्ये आहे आणि निश्चितपणानं आमच्या पॅनलचा 100% विजय आहे. झालेल्या मतदानाच्या 60 ते 65% मतं आम्ही घेऊ, बाकी राहिलेल्या 35-40%मध्ये हे बाकी सगळे डिवायडेशन. आणि आमचा एकच उद्देश आहे, या शहराला भयमुक्त शहर करणे. येथे जे दहशत गुंडगिरी चालल्या ती मोडून काढायचं काम आम्ही करणार आहोत. आम्ही जे वचननामा दिलेला आहे तो एक 8च मुद्द्याचा आम्ही वचननामा तयार केलेला आहे जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली. संपूर्ण शहरात बंदिस्त गटारे आम्ही करणार आहोत. 2 नंबर स्वच्छ, सुंदर व डासमुक्त शहर, घनकचरा निर्मूलन, अत्याधुनिक प्रकल्प, 3 नंबर आहे सामाजिक सलोखा, शांततेला प्राधान्य, भयमुक्त जत, महिला भगिनी, शालेय मुलींना तात्काळ संरक्षण. 4 आहे प्रभागनिहाय उद्यानाचा विकास, बालोद्यान, जिमची सोय, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र. 5 नंबर आहे बाजारपेठ व प्रत्येक ठिकाणी अद्ययावत स्वच्छतागृहे आम्ही उभा करणार आहोत. कारण हे तालुक्याच्या ठिकाण आहे, लग्नाचा बस्ता असेल, बाजार करायला तालुक्यातनं महिला भगिनी आमच्या येत आहेत, त्यांना स्वच्छतागृह कुठेही नाही, म्हणून आम्ही जिथं जिथं <clears throat> नगरपालिकेची जागा असेल तिथं तिथं निश्चितपणानं स्वच्छतागृह आम्ही उभा करणार आहोत. संपूर्ण शहर झोपडीमुक्त, बेघर कुटुंबास हक्काचे घर आम्ही देणार आहोत. सातवा आहे महिला सुशिक्षित बेरोजगार युवती युवकांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण उद्योग निर्मितीसाठी आम्ही सहाय्य करणार आहोत. जत शहर व वाड्या वस्त्यांना दररोज मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा आम्ही करणार आहोत. आज काही मंडळी सत्तेत नाहीत, ज्या वेळेला सत्तेत होते त्यांनी ती 5 वर्षात काही केले नाही या माझ्या आमदारांनी. आज जर ती काय वर्गणा करत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे. आज ही नगरपालिकेचं इलेक्शन लागलं आहे, अजितदादा आमच्या सत्तेत आहेत, हे काँग्रेसवाले कुठेच सत्तेत नाही. 288 आमदारपैकी त्यांना 15 आमदारच कसेबसे तरी त्यांनी निवडून आणलेले आहेत. त्यामुळं या शहराचा विकास काय ते करू शकणार नाहीत. आणि नुसत्याच बोलाचा बात बोलाचाकडे हवेतल्या वल्गना त्यांच्या मतदार बंधूंनी त्यांच्यावर कोणी त्यांच्यावरती विश्वास ठेवणार नाहीत. ज्या वेळेला 2029च्या नंतर ज्या वेळेला 29ला इलेक्शन होईल आमदारकीचं, त्यावेळेला कोणाची सत्ता येईल, काय सत्ता येणार हे आज सांगता येणार नाही. तोपर्यंत नगरपालिकेचा पिरियड संपलेला असेल. म्हणून आज सत्तेत असलेलं आमचं हे अजितदादांचं घड्याळ आहे आणि या घड्याळाच्या समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतानं विजय करा. निश्चितपणानं अजितदादाच्या माध्यमातून या शहराचा विकास करण्यासाठी आम्ही निश्चितपणानं फार मोठ्या पद्धतीचा निधी 1000-2000 कोटीचा निधी देखील आम्ही आणू. बंदिस्त गटारीचं इस्टिमेट आहे 160 कोटीचं, तेही निश्चितपणानं आम्ही पूर्ण करू. <clears throat> Jat शहर हे भयमुक्त करू. आज आमच्या माता भगिनींना जे छेडाछेड चालू आहे, व्यापाऱ्यांना रोज एकाच कोणाचा जर वाढदिवस आहे, आमच्या नेत्याचा वाढदिवस आहे, कोणाचं यात्रा आहे, कुठं काय आहे, अशा अनेक या वर्गणी मागायला चालू आहे. व्यापाऱ्यांना एवढा त्रास आहे. आता फक्त एकच वर्गणी मागायची त्यांनी राहिले की कोणाचं जर लग्न ठरले लग्नाला वर्गणी द्या. आणि ही मोडून काढायचं असेल तर या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्वच्या सर्व पॅनलला 23च्या 23 उमेदवार आणि नागराज म्हणून मी ही प्रचंड मतानं विजय होईल यात कुठलीही शंका आज गेली 7-8 दिवस आम्ही या जत शहरात फिरत असताना दिसून आलेले आहे. जतच्या अनेक समस्या आहेत, त्या निश्चितपणानं या नगरपालिकेच्या माध्यमातून आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या ताब्यात ही अर्थ खातं आहे, त्यांच्या माध्यमातून जगताप साहेबांना घेऊन जाऊन आम्ही निश्चितपणानं मोठ्या पद्धतीचा निधी आम्ही खेचून आणू. अजितदादांनी परवाच एक 15 दिवस महिन्यापूर्वी तासगाव आष्टा नगरपालिकेला 150 कोटीचा निधी दिलेला आहे आणि निश्चितपणानं इथं अजितदादांचं संपूर्ण पॅनल आल्यानंतर फार मोठ्या प्रमाणातला निधी या शहरासाठी अजितदादांनी देण्याचं कबूल केलेलं आहे. जगताप साहेब, आम्ही सर्व आमचे मित्रमंडळी जाऊन दादांच्याकडून फार मोठ्या प्रमाणात निधी आणून या शहराचा संपूर्ण विकास आम्ही निश्चितपणानं करणार आहोत. एवढीच मी जनतेला वचन देतो आणि मी जनतेनं माझ्यावर एवढं प्रेम केलेलं आहे. ज्या ज्या वेळा आम्ही इलेक्शनला उभा राहिलो त्या त्यावेळा जनता आमच्या पाठीशी उभा राहिलेली आहे. एकेकाळी तर असं झालं होतं की राजू खाडे आमच्या अपक्ष उभा राहिले, त्यांना शिलाई मशीन चिन्ह मिळालं. खाली पंचायत समितीला एक अर्धा अंड निवडणूक अधिकारी होता, त्यांना दुसऱ्याला दिलं. पुन्हा पंचायत समितीला आमच्या नंदाताई कांबळे म्हणून होत्या, त्यांना कबशी मिळालं आणि वरती एका अपक्ष माणसाला कबशी चिन्ह मिळालं. कुठल्याही पद्धतीचा आम्हाला प्रचार करता आला नाही. आम्ही घरोघरी फिरून असंच सर्व आमच्या मतदार बांधवांना सांगितलं. आम्ही त्यावेळेला काँग्रेसची सीट पाडून राजू खाडे जवळजवळ 2-1 हजार मताच्या फरकान आणि नंदाताई कांबळे आमच्या पंचायत समितीला 1000च्या पुढे निवडून आल्या. अक्कीताईंना आम्ही या मतदारसंघातनं 5-6 हजार मताच्या फरकानं निवडून आणलेलं आहे. त्यामुळं विरोधकाची काय भीती वाटायची किंवा काँग्रेस पक्षाची भीती वाटायची आम्हाला काय कारण नाही आहे. आमचा पक्ष, आमची संघटना अतिशय मजबूत आहे. या शहरातल्या मंडळींचा आमच्यावर विश्वास आहे. गेली 30-35 वर्षे ग्रामपंचायत माझ्याच ताब्यात होती. कायम 17पैकी 15-16 सीटा आमच्या असायच्या. विरोधकांनी पॅनल लावलं होतं पण त्यांना एकदाही निवडून येता आलं नाही. फक्त 6 वर्षात 6 टर्ममध्ये एकदा निवड झाली. एकच सीट ती आप्पासाहेब कोळी 6 मतांनी निवडून आले. आणि आज परवा 2-3 वर्षापूर्वी सोसायटीचं इलेक्शन लागलं. असंच्या काँग्रेसच्या हट्टी भूमिकामुळं तिने आम्हाला एक सीट देतो आणि 12 सीटा त्यांना आम्ही त्यावेळेला नाही म्हणलं. आम्ही 13च्या 13 सीटा 15-16च्या फरकान प्रचंड मताने आम्ही विजय केला. त्यांच्याकडं आमदारकी 5 वर्षे होते, त्यांचे बंधू मंत्री महोदय होते. त्यांनी जर एक 10-20 कोटीचा निधी या तालुक्यासाठी खेचून आणला असता तर आज आम्ही काही विरोधक म्हणून बोललो असतो तर जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली असती. आज आरळी कॉर्नर ते MECBच्या बोर्डापर्यंत रस्ता आमदार माजी आमदारांच्या कारकिर्दीत झालेला आहे. आज रस्त्याची अवस्था काय 1.25 वर्षात आज गुडघे गुडघे खड्डे पडलेले आहेत. नातेवाईकांना जवळच्या कार्यकर्त्याला काम द्यायचं आणि ते काम कुठल्याही पद्धतीने क्वालिटीचं न करता अधिकाऱ्यांच्यावरती प्रेशर आणून ते कामाचं बिल काढून घ्यायची ही पद्धत त्यांची जुनी होती, म्हणून जत शहरानं त्यांना झिडकारलेला आहे. आणि याही वेळेला निश्चितपणानं जत शहर त्यांना झिडकारेल. आणि आमचं जे अजितदादांचं घड्याळ आहे, जगताप साहेबांच्या, अतुल कांबळे साहेब असतील, बंटी दुधाळ असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आमचं हे जे सक्षम पॅनल आहे हे 100% प्रचंड मताने विजयी होईल, यात कुठलीही शंका आज.